अवनी आयुष्यात पहिल्यांदाच विमानात बसणार होती. त्यामुळं ती जास्तच खुश होती. सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्यानंतर ते आपल्या सीटवर बसले. विमान टेक ऑफ होताना अवनीनं घाबरून शिवमचा हात घट्ट पकडून ठेवला होता. त्यामुळं त्याला अजूनच चांगलं वाटत होतं. बऱ्याच वेळानं प्लेननं लँडिंग केलं. दोघे पण आपापल्या बॅगा घेऊन खाली आले. एअरपोर्टमधून बाहेर आल्यावर शिवमनं कॅब बुक केली. दोघे पण कॅबमध्ये बसून रिसॉर्टवर आले. शिमल्यातल्या आलिशान रिसॉर्टमध्ये बाबांनी त्यांची राहण्याची व्यवस्था केली होती. अवनीला तर एका सुंदर स्वप्नातच असल्यासारखं वाटत होतं. भोवतालचं वातावरण खूप सुंदर होतं. चारही दिशांना बर्फाने झाकलेले पर्वत होते. तेथील थंड आणि शांत वातावरण मनाला भुरळ पाडत होतं. तेथील घनदाट जंगलं, पक्ष्यांचा किलबिलाट मन प्रसन्न करत होतं. अवनी स्वप्नांच्या जगात आली होती. तेथील गारवा अनुभवत व सृष्टी सौंदर्य बघत दोघेही आत गेले व चावी घेऊन रूमच्या दिशेनं जायला निघाले. शिवमने रूमचा दरवाजा उघडला. रूम पाहून तर अवनी अजूनच खुश झाली. सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज आणि एकदम स्वच्छ. बाल्कनीतून बर्फाने झाकलेले वृक्ष दिसत होते. थंड हवा तनामनाला स्पर्श करून जात होती. ती अजून पण रूम पाहण्यात गुंग होती. शिवम मात्र फ्रेश होऊन बाहेर आला होता. तितक्यात वेटर कॉफी घेऊन आला. त्यानं एक कॉफी घेतली. अवनीचं लक्ष इकडे नव्हतं. ती मस्त बाल्कनीत उभी राहून गार वारा अंगावर घेत होती. थोडा वेळ वाट पाहून तो म्हणाला, अवनी, कॉफी थंड होतीये. फ्रेश होऊन आधी कॉफी घे. तो आज पहिल्यांदा तिच्याशी बोलला होता आणि ती तर अजून पण त्याच्याशी स्वतःहून बोलली नव्हती. त्याच्या अशा बोलण्यानं ती भानावर आली. ती पटकन आत गेली. आधी कपडे चेंज केले, नंतर फ्रेश होऊन ती बाहेर आली आणि कॉफीचा मग घेऊन ती पुन्हा बाल्कनीत एक आराम खुर्ची होती त्यावर जाऊन कॉफीचा आस्वाद घेत आरामात बसली. ते थंड वातावरण आणि हातात गरमागरम कॉफी, वा! ते वातावरण त्या कॉफीचा स्वाद अजूनच वाढवत होतं. थोड्या वेळाने शिवम पण तिथेच बाजूला येऊन उभा राहिला. तिची कॉफी घेऊन झाली होती. त्यानंतर ती आत येऊन बसली. अजून पण कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. दोघांना पण खरं तर एकमेकांशी बोलायचं होतं. पण सुरुवात कोण करणार आणि कुठून करणार हाच विचार दोघांच्या पण मनात सुरू होता. बघता बघता अंधार पडला. वेटर रूममध्ये जेवण घेऊन आला. आताही दोघांनी एकमेकांशी न बोलताच जेवण केलं. जेवणानंतर तो बाहेर फिरायला गेला. आत्तापर्यंत खुश असणारी अवनी आता मात्र टेन्शनमध्ये होती. तितक्यात तो पुन्हा रूमवर आला. दिवसभराच्या दगदगीमुळं तिच्या डोळ्यावर झोप आली होती. पण कुठे झोपायचं हा प्रश्न तिला पडला होता. तो पण येऊन बाल्कनीत उभा होता. त्याला पण याच गोष्टीची चिंता लागली होती. त्यामुळं तो बाल्कनीत आराम खुर्चीत बसला होता.
बराच वेळ वाट पाहून तिनं बेडवर आपलं अंग टाकलं आणि थोड्या वेळातच तिला झोप लागली. शिवम आत आला तर ती बेडवर गाढ झोपली होती. त्याच्यापुढे एकच प्रश्न होता, तो म्हणजे आता आपण कुठे झोपायचं? कारण बाजूला बिछाना घालायला तिथे काही चादर वगैरे नव्हती. तो बराच वेळ बसून होता. थोड्या वेळानं तो बेडवरच एका बाजूला झोपला. तसा बेड पण मोठा होता. तिला धक्का लागणार नाही याची खबरदारी घेत तो छोट्याशा जागेतच झोपला. पहाटे अचानक तिला जाग आली. पाहतोय तर शिवम तिच्या अंगावर एक हात टाकून तिला बिलगून झोपला होता. तिनं धाडकन त्याचा हात बाजूला झटकला आणि रागानं उठली. याला बेडवर झोपायचं होतं तर आधीच मला सांगायचं ना, ती तोंडातच पुटपुटत उठली. तोवर तो पण तिच्या अशा हात झटकण्यानं जागा झाला होता. हा काय वैताग आहे, तो झोपेतच बडबडत होता. अवनीला आधीच त्याच्या अशा शेजारी झोपण्याचा राग आला होता आणि वरून त्याचं हे असं बोलणं ऐकून तिला अजूनच राग आला. वैताग मी देतीये का तू देतोयस? ती रागातच त्याच्याकडे पाहत म्हणाली. मी काय केलं आता? तो आता चांगला जागा झाला होता. मग मी केलं का? तुला इथे बेडवर झोपायचं होतं तर आधीच सांगायचं ना, मी खाली झोपले असते ना, ती रागानं लाल होत म्हणाली. मला काही तुझ्या शेजारी झोपायची हौस आली नव्हती. खाली कशावर झोपणार होतो मी? म्हणजे तू काय येताना बिछाना वगैरे घेऊन आली आहेस का? तो पण आता चांगलाच चिडला होता. मी असते तर अशीच जमिनीवर झोपले असते. तू झोपशील जमिनीवर, मला नाही जमत. असं पण तुझ्यासारख्या घुबडीला कशाला हवाय बिछाना, शिवम म्हणाला. घुबडाला कधी बिछान्यात झोपताना पाहिलं आहेस का? काय म्हणालास? घुबड? आणि तू काय वटवाघळ आहेस? तुला ना वटवाघळ हेच नाव छान सूट होईल, ती बेडवरून उठून आत जात म्हणाली. मग कशाला केलंस वटवाघळासोबत लग्न? शिवम तिला खुन्नस देत बोलला. मला काही हौस नव्हती तुझ्याशी लग्न करण्याची. मला जर माहीत असतं ना असं काही होणार आहे, मी त्या लग्नापासून चार हात लांबच राहिले असते, अवनी म्हणाली. उगाच मी बाबांचं ऐकलं आणि हो म्हणाले. आता मला त्याचा चांगलाच पश्चाताप होत आहे. अवनीही चिडली होती. आणि काय म्हणाला होतास तू? माझ्याशी लग्न करून तू दुःखी झाला आहेस? मला तर आनंदाने नाचावंसंच वाटत आहे, शिवम तिच्याकडे पाहून म्हणाला. त्यांच्या दिवसाची सुरुवात भांडणानेच झाली होती. थोड्या वेळानं तो वॉशरूममध्ये गेला. मला वाटलं ही भांडकुदळ सुधारली असेल, पण नाही, ती कधीच सुधारणार नाही. ती तर कायम भांडायला तयारच असते. त्यानं स्वतःशीच बडबड करत आपली अंघोळ उरकली आणि बाहेर आला. त्यानंतर अवनी पण फ्रेश होऊन आली. तिनं सुंदर असा लाँग स्कर्ट आणि टॉप घातला होता. छानसा मेकअप केला होता. शिवम तिच्याकडे पाहून हरवून गेला.
कितीही नाही म्हटलं तरी अवनी त्याला आवडायला लागली होती. राशीच्या वागण्यानं त्याचे डोळे उघडले होते आणि अवनीचा साधेपणा त्याला आकर्षित करत होता. त्यामुळे भांडत न बसता त्यानं समजदारपणे वागायचं ठरवलं. चल बाहेर जाऊया, तो दुसरीकडे पाहत तिला म्हणाला. ती पण बाहेर फिरायला जायला कधीपासून उत्सुक होती. ती पण राग बाजूला सारून लगेच तिनं थंडीपासून वाचण्यासाठी जाडसर कोट परिधान केला. आपली पर्स आणि मोबाईल घेऊन बाहेर जायला निघाली. दोघं पण सिमला पाहायला निघाले. त्यांना तेथील मॉल रोडवर जाऊन शॉपिंगही करायची होती. त्या पर्वतरांगा, पडणारा बर्फ, दाट झाडीतून येणारा पक्ष्यांचा आवाज, टेकडीवरून दिसणारा सूर्यास्त, थंड वातावरणात मॅगी खाण्याचा आनंद त्यांनी लुटला. थकून ते रूमवर आले. दोघांनी जेवण केलं आणि आता होती झोपायची वेळ झाली. आज शिवमनं चलाखी करून अवनीच्या आधीच बेडवर झोपला होता. आता बघू ही मिस भांडकुदळ जमिनीवर झोपतीये की नाही, मला पण पाहायचंच आहे, तो मनातच विचार करत बेडवर पडून तिचं निरीक्षण करत होता. हा वटवाघूळ आज कसा बरोबर बेडवर झोपला. मी काल रागात म्हणाले जमिनीवर झोपेन, पण आता माझ्याच बोलण्याचा मला राग येतोय, कारण तिथलं वातावरण खूपच थंड होतं, जमिनीवर झोपणं शक्यच नव्हतं. ती बराच वेळ विचार करत बसली होती. इकडे शिवम मात्र तिला असं विचारात पडलेलं पाहून गालात हसत होता. थोडा वेळ बाल्कनीत जाऊन मोबाईलवर टाइमपास करत होती. थंड अंगाला झोंबणाऱ्या वाऱ्यानं ती गारठली होती. तिला वाटत होतं की ती त्या थंडीनं गोठून जाईल. न राहवून ती आत आली. शिवम अजून पण जागाच होता, पण झोपेचं नाटक करून डोळे मिटून पडला होता. तो एक डोळा उघडून तिची मजा पाहत होता. ती अजून पण इकडून तिकडे फेऱ्या मारत होती. आता मात्र त्याला तिची दया आली. न राहवून तो म्हणाला, तुझी काही हरकत नसेल तर तू इथे माझ्या बाजूला झोपू शकतेस. मी काय तुझ्यासारखा लगेच भांडत बसणार नाही, तो आपलं हसू दाबत म्हणाला. तसं तिने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं. मला वाटलं हा खडूस झोपलाय, म्हणजे हा तर इतका वेळ झोपेचं नाटक करत होता तर, ती मनात विचार करत होती. मिस्टर खडूस, तुझ्या शेजारी झोपेन, पण तुझा कुठलाच डाव साधू देणार नाही, मनातच म्हणत तिनं दोघांच्या मध्ये एक उशी ठेवली. याच्या अलीकडे तुझा हात आणि पाय काहीही येता कामा नये. हे बरं आहे, म्हणजे मी तुझ्यावर दया दाखवून इथं झोपायला जागा दिली आणि आता तूच त्यावर अतिक्रमण करतीयस काय, तो तिच्याकडे पाहून हसत म्हणाला. अवनी दुसऱ्या बाजूला तोंड करून झोपली. या तू तू मैं नंतर बऱ्याच वेळानं त्यांना दोघांनाही झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवम लवकर उठला. आपलं आवरून तो जिमला जाऊन परत आला, पण अवनी अजून पण झोपलीच होती. जागेपणी सारखी भांडत असते, पण ही भांडकुदळ झोपेत किती गोड दिसतीये. तो तसाच क्षणभर तिच्याकडे पाहत होता.
त्यानंतर त्यानं आपली अंघोळ वगैरे आवरून घेतली. तोवर अवनीही जागी झाली. तोवर वेटर चहा नाश्ता घेऊन आला. दोघे पण चहा घेतात. आज कुठं जायचं यावर चर्चा करून बाहेर जातात. अशा प्रकारे त्यांचा घरी जाण्याचा दिवस उजाडतो. अवनीनं सगळ्यांसाठी भरपूर शॉपिंग केली होती. तिची हीच सवय त्याला सगळ्यात जास्त आवडली होती. ती त्याच्या कुटुंबात मिळून मिसळून राहत होती. सगळ्यांना आपलं मानत होती. या तीन दिवसात ते भरपूर ठिकाणी फिरले. भांडत भांडत का होईना पण त्यांनी ट्रिप एन्जॉय केली होती. छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप भांडलेही होते. भांडणानंतर ती तोंड फुगवून बसायची आणि तो तसेच तिचे फोटो काढून तिला अजून चिडवून द्यायचा. शेवटच्या दिवशी दिवसभर फिरून दोघे रूमवर आले होते. येतानाच जेवण करून आले होते, त्यामुळं ती आल्याबरोबर चेंज करून झोपायला गेली. अवनी, उद्या सकाळी तरी लवकर उठ, नाहीतर आपली फ्लाईट मिस व्हायची. अवनीनं त्याच्याकडे पाहत तोंड वाकडं केलं आणि झोपून गेली. दुसऱ्या दिवशी ते सकाळी लवकर उठले. सगळी तयारी करून ते रिसॉर्टच्या बाहेर पडले. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून ते विमानात जाऊन बसले. शिवमने अवनीला सीट बेल्ट बांधायला मदत केली. काही तासातच ते घरी पोहोचले. सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी दारातच उभे होते. अवनीनं मोठ्यांचा आशीर्वाद घेतला. निशानं गळ्यात पडून तिचं स्वागत केलं. खाली हॉलमध्ये बसून सर्वांनी मनसोक्त गप्पा मारल्या. सीमाताईला हे बघून समाधान वाटलं की शिवम आणि अवनीनं एकमेकांशी बोलायला सुरुवात केली. सर्वांना भेटून झाल्यावर अवनीला फ्रेश व्हायचं होतं. नेहमीच्या सवयीप्रमाणे ती निशाच्या रूममध्ये जाऊ लागली. तितक्यात सीमाताई तिथे आल्या. अवनी, अगं तुझी बॅग कालच तुझ्या आणि शिवमच्या रूममध्ये नेऊन ठेवली आहे. ये तुला मी दाखवते तुझे कपडे कुठे ठेवले आहेत ते. म्हणत दोघी पण तिकडे गेल्या. हे बघ अवनी, तुझे कपडे एका बाजूला आहेत आणि शिवमचे दुसऱ्या बाजूला आहेत. तितक्यात तो बाथरूममधून ओरडला, ओ नो, हे कोणाचे कपडे आहेत? तो घाईत अवनीचे कपडे आत घेऊन गेला होता. अगं आई, माझ्या कपाटात कोणाचे कपडे ठेवलेत? हे माझे कपडे दे. तो आतून वैतागून म्हणाला. हो हो देते, तू आधी शांत हो, त्या हसत म्हणाल्या. अवनीला पण आता त्याचं हसू येत होतं. आईनं त्याला त्याचे कपडे दिले. बरं तू चेंज कर आणि आराम कर, मी जाते, सीमाताई म्हणाल्या व खाली गेल्या. इतक्यात शिवम टॉवेलवरच बाथरूमच्या बाहेर आला. त्याला पाहताच अवनी ओरडली. तिनं आपला चेहरा आपल्या हातानं झाकून घेतला व तोंड दुसऱ्या बाजूला वळवलं. शिवम ही तिला तिथं पाहून ओरडला व परत तसाच बाथरूममध्ये पळाला.
काही वेळानं तो तयार होऊन बाहेर आला. अवनी कपाटात आपले कपडे व्यवस्थित ठेवत होती. तू इथं काय करतेयस आणि तुला सांगता नाही आलं की तू इथे आहेस म्हणून? तो नजर चोरत म्हणाला. मी इथे काय करतेय म्हणजे? ओ हॅलो मिस्टर खडूस, ही माझीही रूम आहे. नाईलाजानं का होईना पण मला इथे राहावंच लागणार आहे. आणि हो, इथून पुढे लक्षात राहू दे की या रूममध्ये आणखीही कुणीतरी राहतं म्हणून. अवनी म्हणाली. हॅलो, ही माझीही रूम आहे. मी माझ्या रूममध्ये कसा राहतो याच्याशी तुझं काही घेणंदेणं नाही. शिवम तिला खुन्नस देत म्हणाला. अवनीनं त्याच्याकडे पाहून डोळे फिरवले व आपले कपडे घेऊन बाथरूममध्ये शिरली. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा. कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.